नमस्कार, मी तुमची host Oldie Goldi from Simple Cooking. आज आपण जी रेसिपी बघणार आहोत ती आपण मक्याच्या कणसाची रेसिपी बघणार आहोत. मक्याच्या कणसाचं थालीपीठ मी आज तुम्हाला सांगणार आहे. खूप साधं आणि सोपं आहे आणि नुसतं मक्याच्या कणसाचंच थालीपीठ आहे. थोडं बहुत ते बाइंडिंग करण्यासाठी आपण त्यामध्ये काही घालणार आहोत. चला आपण स्वयंपाकघरात जाऊन आपण ते सामान बघूया. मक्याच्या कणसाचं थालीपीठ करण्यासाठी आधी हे मक्याचे कणीस होते माझ्याकडे 2, तर ते कणीस मी आता या बोलमध्ये काढून घेते. यामध्ये थोड्या बहुत वस्तू पडतील आपल्या, त्या आपण घालूया. थोडासा उकडलेला बटाटा मी यामध्ये घालणार आहे. हा थोडासा शेंगदाण्याचा कूट आहे. हा थोडासा ओला नारळ, चव फक्त वाढवावी म्हणून, बाकी काही नाही, जास्त घालायचा नाही. थोडंसं हे मीठ आणि तिखटपणासाठी आपण याच्यामध्ये हिरव्या मिरचीचे तुकडे घालणार आहोत. तो खूप तिखट मिरची नाही आहे, साधी मिरची आहे. थोडीशी हळद, थोडासा हिंग. मका तसाच गोड असतो आणि यामध्ये आपण थोडीशी ही कोथिंबीर घालणार आहोत. आणि आता ॲक्च्युली काय आहे की हे मक्याचं थालीपीठ करताना मक्यामध्ये चिकणपणा फार कमी असतो. आता याला बाइंडिंगसाठी काय करायचं म्हणून मी काय केलेलं आहे, कणिक, बेसन, मैदा असं काहीही न वापरता साबुदाणा किंवा राजगिऱ्याचं पीठ वापरू शकता. माझ्याकडे म्हणजे राजगिरा पीठ कमी असल्यामुळे मी हा थोडा साबुदाणा यामध्ये टाकते, कारण साबुदाणा काय होतो, थोड्याशा पाण्यामध्ये लगेच फुगतो आणि क्रिस्पीनेस कोणत्याही गोष्टीचा वाढवतो, म्हणून मी हे साबुदाण्याचं पीठ यामध्ये टाकते. आता हे आपण एकत्र करून घेऊया. छान बघा असं घट्ट आता छान व्हायला लागलं, कारण मक्याला किसल्यानंतर किंवा दळल्यानंतर त्याचं छान दूध सुटतं आणि मग ते ओलसर ओलसर होतं आणि ते म्हणजे भरड म्हणतात ना, तसं ते पीठ असतं. मग ते एकत्र होत नाही आणि मग आपण जेव्हा थालीपीठ लावतो तेव्हा ते तुटतं किंवा ते वेगळं होतं. बरं, बाकीच्या ज्या गोष्टी असतात त्या कशा असतात की आपण तळल्या तर त्या एकत्र तरी होतात शिजून आपसात, पण हे मक्याचं कणीस शिजायला थोडं वेळ घेतं आणि मग ते अर्धवट काढलं की त्याचे तुकडे पडतात, म्हणून ते तसं नको. आता यातनं आपण 2 थालीपीठं करणार आहोत आणि खूप छान लागतं हे थालीपीठ, त्याचा सुगंध खूप छान येतो. थालीपीठ लावायची पद्धत थोडी वेगळी आहे, तर ती मी आता तुम्हाला दाखवते, कारण हे आपल्याला ज्वारीचं किंवा भाजणीच्या थालीपीठासारखं थालीपीठ थापून लावता येणार नाही. लक्षात घ्या, याच्यात मी कुठलाही चिकट पदार्थ टाकलेला नाही. एक साबुदाणा सोडला तर तो सुद्धा अगदी थोडासा. मी हात धुवून येते आणि आपण आता हे थालीपीठ वेगळ्या पद्धतीने लावूया. हा जो तवा मी ठेवला होता गॅसवर, हा मी थोडासा गरम करून घेणार आहे. आता हा गरम केलेला जो तवा आहे, या तव्यावर आपण थोडं तूप टाकणार आहोत. तवा चांगला गरम झाला आहे आणि तूप टाकलं की हे वितळतं. आता गॅस बंद केला आणि हे थालीपीठ तुपासकट घेऊन हे थोडं थापायचं. तवा काही फारसा गरम नाही आहे, त्यामुळे आपल्याला हे थालीपीठ छान लावता येईल. आणि या थालीपीठाचा सुगंध खूप छान येतो, मका भाजल्याचा जसा सुगंध येतो ना तसा. थोडा पाण्याचा हात घ्यायचा आणि याला असं थापायचं. आपण पाण्याचा जो हात घेतलेला आहे ना, तर आपण एक साबुदाणा टाकला आहे, तर ते साबुदाण्याला ते पाणी लागलं तरी साबुदाणा एकत्र येतो आणि या थालीपीठाचे तुकडे होत नाही. फार मोठं थालीपीठ आपल्याला लावायचं नाही. खूप मोठं थालीपीठ लावलं की ते पलटवताना बरोबर तुटतं. त्यापेक्षा छोटे छोटे थालीपीठं लावायचे. एक थालीपीठ आपण खायला देतो खूप मोठं, त्याच्यावरची 2 छोटी थालीपीठं आपण देऊ शकतो. या थालीपीठाबरोबर थोडासा आपण टोमॅटो सॉस देऊ शकतो. खरं तर काहीच लागत नाही, हे तसंच खूप छान लागतं थालीपीठ, काही गरजच नसते कशाचीच, कारण मुळात मकाच इतका टेस्टी असतो आणि त्यात आपण सगळ्या टेस्टीच गोष्टी घातलेल्या आहेत. आणि खूप पातळ लावायचं नाही, जरा असंच. आणि आता मी हे थालीपीठ गॅसवर लावते. गॅस आपल्याला सिम करायचा आहे, म्हणजे मीडियम पण नाही आणि काहीच नाही. आणि आता याच थंड थालीपीठावरच हे वरती तूप टाकायचं आहे, जेणेकरून आपण याच्यात जे थोडंसं साबुदाण्याचं पीठ टाकलेलं आहे ते छानपैकी क्रिस्प त्याचं लेअर तयार होतं, म्हणजे मग ते पलटवताना त्याचे तुकडे होत नाही. तर हे आता मी याच्यावर झाकण ठेवते.
आणि हे एक थालीपीठ झालं की मी तुम्हाला काढून दाखवते. बघूया मग आपण हे थालीपीठ कसं होतं. याचा फार छान सुगंध येतो. जेव्हा हे होतं पूर्ण तेव्हा याचा खूप छान सुगंध पसरतो सगळीकडे आणि आपल्याला कळतं, त्या सुगंधावरूनच कळतं आपल्याला की थालीपीठ खालून झालं आहे. छान क्रिस्पी लाल होतं आणि मग ते पलटवायचं. आता हे थालीपीठ झालं की मी दाखवते तुम्हाला आणि टोमॅटो सॉस पण काढते. हे थालीपीठ बघा या बाजूनी असं झालेलं आहे, त्यातनं छान सुगंध येतोय. आता याच्याखाली मी हा सराटा घातला आणि याला पलटवून टाकलं. वाह, मस्त. आपण तसंही खाली तूप टाकलं होतं, पण पुन्हा एकदा आपण याला पलटवूया आणि यावर आता आपण थोडंसं तूप घालूया, म्हणजे इकडनं पण हे आपोआप छान होईल. आता हे थालीपीठ आपण होऊ देऊ आणि नंतर आपण हे एका ताटलीत काढून घेऊ. दुसरं थालीपीठ मी बनवते. मग दुसऱ्या थालीपीठाचा हा गोळा आहे, हा पण या गरम तव्यावरच आपण लावून घ्यायचा आणि मग छान होतं. एकदम खूप मोठे मोठे करायचेच नाही आहेत आपल्याला, छोटे छोटे असे हे थालीपीठं केले की हे खूप चांगले आपोआप म्हणजे मस्त लागतात आणि फक्त मक्याचाच त्याच्यामध्ये फार सुंदर सुगंध येतो. थोडासा हिंग मी यासाठी घातला की मका खातो आहे, असा काही तो पचायला थोडासा हेवीच असतो. हे थालीपीठ मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. अजून एक थालीपीठ आपण लावूया. हे तुटलंच, फार वेळ लागतो याला व्हायला, थोडंसं जरा धीर धरायला पाहिजे होतं. गॅस बंद करते. पाण्याचा हात घेऊन हे थापायचं. आता सध्या मका चांगला मिळतोय म्हणून ही मक्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवली. मक्याच्या फार वेगवेगळ्या रेसिपी होतात. मक्याचा उपमा खूप छान होतो, त्याची रेसिपी आहे. त्याच्यानंतर याचे आप्पे पण चांगले होतात, पण याला बाइंडिंग नसल्यामुळे याचा हा प्रॉब्लेम आहे. आणि खूप काही असं जाळलं तर याची चव मरून जाते सगळी. गॅस कमी करते.
हे झाकण ठेवते. आता हे थालीपीठ झालं की मी तुम्हाला दाखवते. आता हे दुसरं थालीपीठ पण आपलं झालेलं आहे. आपण दोनच थालीपीठ करणार आहोत आणि पहिलं थालीपीठ मी उलटवलं आणि परत परत उलटवलं, त्याच्यामुळे त्याचा प्रॉब्लेम झाला. याच्यावर आपण आधीच तूप लावून घेऊया आणि मग याला उलटवूया. मस्त. आता हे थालीपीठ झालं की मी आपली डिश सजवायला घेतली आहे. बघा, हे थालीपीठ मी जरा लवकर काढलं होतं त्यामुळे हे कोवळं निघालं आणि मग हे तुकडे याचे झाले. हे बघा, हा तुकडा आहे याचा. याचा अर्थ हे खूप छान होऊ द्यायला पाहिजे आणि माझं बहुतेकदा एक दोन वेळा तुटतंच, पण काय हरकत नाही. आता खायला तर हे खूपच छान लागतं. हे थोडंसं आता आपण छानपैकी याला खमंग होऊ देऊ आणि मग हे थालीपीठ याच्यावर ठेवू. आपली डिश, आपली रेसिपी तयार झालेली आहे. मुद्दाम हे करण्याचं कारण हे होतं की आत्ता सीझनमध्ये जे जे काही मिळतं ते आपण खायला पाहिजे. हा पदार्थ मुलांच्या डब्यातही तुम्हाला देता येतो किंवा मुलांच्या डब्यात द्यायचा नसेल तर एखाद्या रविवारी सकाळी तुम्ही याचा खूप छान नाश्ता करू शकता. पण नुसतंच कॉर्नचं थालीपीठ हे झालं, त्यात बटाटा आपण अगदी थोडा घातला होता, 2च चमचे आपण साबुदाण्याचं पीठ घातलं होतं, बाकी हळद, हिंग, मीठ, म्हणजे नुसतं याचं आपल्याला हे लागायला पाहिजे, कॉर्नची चव लागायला पाहिजे. थोडासा गॅस मोठा करून हे जरा क्रिस्पी करून घेते खालून आणि मग याच्यावर टाकते. हे थालीपीठ आपलं तुटलेलं आहे कारण आपण इथून याला जास्त क्रिस्प केलं नाही, पण हे शिजलेलं आहे. थोडा वेळ याला लागतो तर तो वेळ याला द्यावा लागतो. हे थालीपीठ मी आता काढते. बघा, हे असं व्हायला हवं होतं, पण ते जे खालचं जे थालीपीठ आहे हे कोवळं झालं आहे थोडं. मी हे दोन्ही थालीपीठं असे ठेवते. बघा, ही आजची आपली रेसिपी किती सुंदर झालेली आहे. आणि मुख्य म्हणजे काय की याच्यासोबत काहीही नाही खाल्लं तरी चालतं, हे तसंच छान लागतं. मी फक्त सजवायसाठी की तुम्हाला टोमॅटो सॉस दिला आहे, कुठलीच चटणी वगैरे याच्यासोबत नको असते, हे तसंच खूप छान लागतं. आणि हे तुकडे करून तुम्ही डब्यात देऊ शकता. मग आजची आपली रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर जरूर सांगा. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए, आपकी ओल्डी गोल्डी को आप अच्छे अच्छे कॉमेंट्स जरूर भेजिए. खरोखरच हे खूप छान अप्रतिम लागतं. काही काही पदार्थ असे असतात की आणि नंतर तुम्ही जो फ्रोझन कॉर्न आहे तो आणला तो, पण त्या फ्रोझन कॉर्नची चव याच्यासारखी खूप छान अशी खमंग लागत नाही. तेही पण चांगलं लागतं, पण इतकी खमंग चव त्याची लागत नाही. धन्यवाद तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. खूप खूप धन्यवाद.